तुमचा खारीचा वाटा कोणाचा तरी हास्य बनू शकतो.
आम्ही जरा पण कॉम्प्रोमाइज करत नाही.
देवी चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि ही फोल्डिंगची.
ते रूप आपल्या समोर आहे.
हे ऑस्ट्रेलियन इम्पोर्टेड वाले आहे.
सिंहासन आहे या ठिकाणी.
डिटेल्स त्यांनी एम्बॉस केलेले आहेत.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सोन्याचं पान पण आम्ही देतो.
एखाद्या महलमध्ये आपण असं प्रवेश करतो असं आपल्याला जाणवते. जय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आज आहे नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई देवी दर्शन पाहणार आहोत. ते खास आहेत कारण की आजच्या जे व्हिडिओमध्ये आपण ज्या देवींचं दर्शन घेणार आहोत ते दर्शन घेणार ते मंडळ आहेत ना, ते प्रसिद्ध आहेत, वेगळे आहेत आणि सर्वात उंच आहे. आता मी हे तीन शब्द का बोलले ते तुम्हाला समजेल थोड्या वेळामध्ये. सर्वात पहिला मी देवीसाठी आलो होते म्हणजे भायखळ्यामधील प्रसिद्ध अशा दगडीचाळच्या देवीला. दगडीचाळची देवी म्हटली तर दरवर्षी या ठिकाणी देखावा वगैरे खूप अप्रतिम केलेला असतो. म्हणजे ॲक्च्युअली त्यांच्याकडे तशी जागा आहे, मस्त दोन बिल्डिंगच्या मध्ये वगैरे त्या ठिकाणी देवी बसते. आणि आजच्या व्हिडिओमधले आपण जे देवी दर्शन पाहणार आहोत ते वेगळ्या वेगळ्या डिस्टन्सवरती आहे. मी तुम्हाला कुठे आणि कसं आहे ते सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. ज्यांना जमत असेल त्यांनी जावा, ज्यांना नाही जमत असेल त्यांच्यासाठी आपले व्हिडिओही घर बसले तुम्ही दर्शन घ्या. तर चला, कोणतीही वाट न पाहता नवरात्रोत्सवाच्या आपल्या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ही 100 रुपयाला आहे, ही 200ला आहे. आमच्याकडे ओटी आपलं दांडिया पण आहेत, सोन्याचं पान पण आहे.
अच्छा, ओके. या मित्राकडे आहे ती ही 100 रुपयाला.
ही 100ला आहे आणि 200 रुपयाला आहे.
ओके, ही 200 रुपये.
त्याच्यामध्ये खणाची क्वालिटी चांगली आहे. थोडीशी आपल्या याच्याकडं चुनरी पण आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सोन्याचं पान पण आम्ही देतो.
ओके. अच्छा, वा, हे मस्त आहे. म्हणजे दसऱ्याचं आपण देवीला आत्ताच आपण अर्पण करू शकतो.
तसंच हा तुम्ही ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना आम्ही देऊ शकता असं आहे.
मस्त ना. हा, नाव का तुझं?
नितीन लोखंडे.
अच्छा, नितीन. दरवर्षी तुझा स्टॉल असतो या ठिकाणी?
हो हो.
ओके, ठीक आहे. आपण या नितीनच्या इकडे आलो होतो. तुम्ही जर दगडीचाळच्या देवीला आलात तर तुम्ही नितीनकडनं इथे पूजेचं साहित्य वगैरे नक्की घ्या. इथे या एंट्रन्सच्या थोडंसं अगोदरच बसलंय. ठीक आहे, चल बाय बाय. या ठिकाणी इथे काका आहेत, सर्व प्रसाद वगैरे घेऊन त्या ठिकाणी. काका, कसं प्रसादाचं प्राइस काय?
हा 120 रुपये, हा 100 रुपये, 60 रुपये आहे.
हा आंब्याचा आहे काय?
नाही, याच्यात हे आपण हे केलंय, केसरचे केलंय, दूध आणि साखर आहे.
अच्छा, मला कलरवरनं वाटलं की आंबा आहे म्हणून. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला. तर आता आपण दगडीचाळच्या देवीच्या इकडे आलेलो आहे. स्टार्टिंगला तिथे आपण बघू शकतो सर्व प्रकारचे या ठिकाणी इथे स्टॉल आहे आणि इथे समोर आपण बघू शकतो दगडी चाळ आणि इथे बाहेर संपूर्ण रस्त्यावरती अशा प्रकारे पूर्ण विद्युत रोषणाई केलेली आहे. मस्त आहे. संध्याकाळचा टाइम आहे, खूप ट्रॅफिक आहे आणि आता आपण या ठिकाणी दर्शनाला चाललो आहे. चला, तर हे बघा, आता आपण आलो आहोत दगडी चाळमध्ये आणि गर्दी वगैरे नाही आहे सध्या. देवीचा दुसरा दिवस आहे. या बाजूला सर्व डेकोरेशन वगैरे चालू आहे. पण हा जो एंट्रन्स केला आहे ना तो खूप मस्त वाटतो आहे. एखाद्या महलमध्ये आपण असं प्रवेश करतो असं आपल्याला जाणवतं. इथे पहिला आपण चप्पल काढूया आणि नंतर आपण देवीचं दर्शन घेऊया. अंबे माते की जय.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर वंदना गुण दासा माता वसवाहे सदना संकटी पावावे भगवावे रक्षा कुंवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आता आम्ही दगडी चाळच्या देवीचं दर्शन घेतलं आणि आता बाहेर आलो. दगडी चाळच्या देवीचं आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्या गेल्या गाभाऱ्यामध्ये आरतीला सुरुवात झाली. थोडा वेळ थांबलो, म्हणजे 10 मिनटं थांबलो आणि पुढे निघालो, कारण कसं आपल्याला पुढच्या दर्शनासाठी पण जायचं आहे. इथे दगडी चाळमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर भायखळा स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तुम्ही कोणालाही विचारा दगडी चाळ कुठे आहे, ते तुम्हाला सांगतील कुठे लोकेशन आहे ते. आता आपण जातोय पुढच्या देवीला, चला. तर हे बघा, इथे बरोबर चिंचपोकळीचं रेल्वे स्टेशन आहे. तिथून बरोबर 2-3 मिनिटाच्या अंतरावर चालत आल्यावरती हा आर्थर रोड नाका आहे, ज्या ठिकाणी संतोषी माता ट्रस्ट आहे आणि या ठिकाणी देवी असते. मस्त डेकोरेशन असते दरवर्षी. तर आता आपण या आर्थर रोडच्या देवीचं दर्शन घेतोय. ॲक्च्युली इकडे हे आता या बॅक साईडला, मंडपाच्या बॅक साईडला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. नाही तर इकडलं डेकोरेशन असं असायचं ना की भाई ते संपायचंच नाही. खूप मस्त इथे या ठिकाणी आपण देवीची मूर्ती पाहतोय आणि सुंदर रूप पाहतोय. अंबे माते की जय. तरी पण छोट्याशा जागेमध्ये खूप छान असा देखावा केलेला आहे. लवकरच कन्स्ट्रक्शन होऊन लवकरच आपल्याला काहीतरी नवीन बघायला मिळेल. चला निघूया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत मॉडेल मिल्स कंपाऊंडजवळ, ज्या ठिकाणी मुंबईतली प्रसिद्ध देवी बसते, ती म्हणजे सातरस्त्याची माऊली, आणि तिच्या आपण आता दर्शनासाठी आलो आहोत. हां, हे बघा, इथे लाईन वगैरे आहे, इथे लाईन वगैरे आहे, म्हणजे गर्दी असेल तेव्हा आपण या ठिकाणी लाईनीवरून वगैरे येऊ शकतात. हाय हाय. तर आता आपण आलो सातरस्त्याच्या माऊलीजवळ. सातरस्त्याच्या माऊलीजवळ या वर्षीचा सर्वात चांगला उपक्रम म्हणजे कसं आहे की आपण जेव्हा देवीच्या इकडे दर्शनासाठी जातो तेव्हा आपण ओटीने तो पूजेचं साहित्य वगैरे घेऊन जातो, आणि मी या ठिकाणी घेऊन आलो एक म्हणजे पेन्सिल आणि रब्बर वगैरे आहे ते मी या ठिकाणी घेऊन आलो आहे. तर या मंडळाचा यावर्षीचा उपक्रम असा आहे की तुम्ही जर दर्शनाला या ठिकाणी सातरस्त्याच्या माऊलीच्या इकडे जर तुम्ही येत असाल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे शालेय जीवनाची कुठलीही गोष्ट आणू शकतात, म्हणजे ती एक पेन्सिल असू दे नाही तर कितीही असू दे. तर मंडळ असा उपक्रम करणार आहे की नवरात्र संपल्याच्या नंतर हे सगळ्या गोष्टी जमवणार आहे आणि ज्यांची म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवणार आहे. तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की जर तुम्ही सातरस्त्याच्या माऊलीच्या इकडे जर तुम्ही येत असाल तर या गोष्टी नक्की आणा, कारण की तुमचा खारीचा वाटा कोणाचा तरी हास्य बनू शकतो. चला आता आपण जाऊया दर्शनासाठी. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव मिलिंद मनोहर राणे.
हां, नाव का तुमचं? हां,
सात रस्त्याची माऊली मंडळाचा मी विश्वस्त समितीचा अध्यक्ष आहे.
अच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे माझ्याकडून छोटंसं भेट तुमच्या मंडळासाठी, कारण तुमच्या उपक्रमाबद्दल मी ऐकलं होतं म्हणून म्हटलं या ठिकाणी येऊन लोकांपर्यंत हे पोहोचवूया.
धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही या उपक्रमाबद्दल?
बरोबर. हे आम्ही यावर्षी आम्ही भाविकांना आव्हान केलं आहे की हार आणि फुलं वगैरे सगळेच घेऊन येतात देवीला अर्पण करण्यासाठी, पण ती हार आणि फुलं काय नंतर ती अर्पण केल्यानंतर ती वेस्टेज जातात.
बरोबर आहे.
तर त्या व्यतिरिक्त तुम्ही जर शालेय शैक्षणिक ज्या गोष्टी लागतात आपल्याला, पेन, पेन्सिल, नोटबुक वगैरे किंवा दप्तर वगैरे, त्या जर तुम्ही आणल्यात आणि मातेच्या चरणी अर्पण केल्यात तर त्या आम्ही एकत्र करून गोरगरीब जी गावाखेड्यात जी विद्यार्थी असतात ज्यांना या गोष्टी घेणं शक्य नसते, तर त्यांना सगळं आम्ही एकत्र या गोष्टी करून त्यांना आम्ही एक मदतीचा हात आम्ही मंडळातर्फे एक पुढे करणार आहोत.
हां, हां हां, बरोबर. ॲक्च्युली खूप छान उपक्रम केलेला आहे आणि सातरस्त्याच्या माऊलीचा याच्यासाठी नक्कीच आशीर्वाद असेल. काय सांगाल तुम्ही सातरस्त्याच्या माऊलीबद्दल?
मंडळाचं यावर्षी 63वं वर्ष आम्ही साजरं करतोय.
ओके.
कोविड माऊलीच्या मूर्तीबद्दल सांगायचं झालं तर कोविड काळामध्ये आपल्या शासनाने एक निर्बंध घातला होता उत्सवांना की 4 फुटाच्या खाली तुमची मूर्ती पाहिजे.
हां.
तर आमची मूर्ती पहिली 6 फुटाची उभी मूर्ती होती देवीची.
ओके.
तर त्यानंतर ती सेम आम्हाला चेहरा हवा होता मूर्तीचा, कारण तो भाविकांच्या मनामध्ये एक चेहरा भरलेला होता.
हां. बरोबर बरोबर.
तर तोच चेहरा ठेवून मूर्ती कशी 6 फुटाच्या खाली 4 फुटापर्यंत आणायची हा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला होता.
हां
तर त्यावेळी मंडळाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला की मूर्तीला, उभ्या मूर्तीला आम्ही बसवलं आणि जी मूर्ती बसली सिंहासनावर त्यानंतर मूर्तीने जे रूप घेतलं ते रूप आपल्या समोर आहे.
हां.
आणि आज जवळजवळ मुंबईतच नाही की तर महाराष्ट्रातला पूर्ण भाविक माऊलीच्या दर्शनासाठी येत असतात.
बरोबर.
हे माऊलीचं सजीव रूप साकार करण्यात आमचे कैलासवासी मूर्तिकार अमेय कांदळगावकर आणि विशाल शिंदे यांचा खूप मोठा हात आहे.
हां हां
त्याचबरोबर माऊलीचा शृंगार आमचा रोहित गुरव कार्यकर्ता आहे तो करत असतो.
हां
माऊलीची जी साडी नेसवली जाते जी डिझाईन, तर ते आपले प्रकाश लहाने आहेत वेशभूषाकार, ते करत असतात.
हां हां हां
तर असा बऱ्याच जणांचा याच्यामध्ये हात आहे आणि कार्यकर्त्यांची मेहनत आहे की माऊलीचं आज हे रूप प्रसिद्ध झालेलं आहे.
हां हां. ॲक्च्युली तुम्ही खूप छान माहिती दिलात, धन्यवाद.
धन्यवाद.
सातरस्त्याच्या माऊलीचा.
विजय असो.
तर हे बघा, आपण जी भेट आणली होती ती इथे माऊलीच्या चरणी अर्पण झालेली आहे. इथे तुम्ही ओटी वगैरे भरायला येऊ शकतात आणि देवीचं रूप आता तुम्हाला मी दाखवतो. सातरस्त्याच्या माऊलीचा विजय असो. खूप सुंदर असं रूप जे पाहण्यासाठी महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येत असतात. खूप छान, मस्त. अंबे माते की जय. खूप छान असं सिंहासन आहे या ठिकाणी. देवी मस्तपैकी एकदम अशी विराजमान झालेली आहे. खूप सुंदर प्रकारे देवी सजवलेली आहे आणि दररोज अशा प्रकारे देवीचं रूप घेतलेलं असते आणि देवी ही मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. सातरस्त्याच्या माऊलीचा विजय असो. तर चला आता आपण सातरस्त्याच्या माऊलीच्या इथून निघतोय. सातरस्त्याच्या माऊलीचं रूप हे खूप छान आहे, म्हणजे असं वाटतं की जणू काही देवीच समोर बसली आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन म्हणजे महालक्ष्मी आणि भायखळा दोन्ही पण स्टेशनच्या मध्येच आहे. पण महालक्ष्मीला तुम्ही उतरलात तर बरं पडेल, म्हणजे महालक्ष्मी स्टेशनपासून ब्रिज उतरल्यावर अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. आता आपण जात आहोत महाराष्ट्रातल्या सर्वात उंच अशा देवीजवळ. चला तरी बघा, आता आपण पोहोचलो आहोत खेतवाडी 12वी गल्लीमध्ये, खास खेतवाडीच्या आईचं दर्शन घेण्यासाठी, जी महाराष्ट्रातील सर्वात उंच अशी देवीची मूर्ती आहे. इथे येण्यासाठी लोकेशन म्हणजे इकडे आपण बघू शकतो BMCचं गार्डन आहे. चला आपण जाऊया आतमध्ये.
इथे आपण आता पोहोचलो आहे खेतवाडीच्या आईचं दर्शन घेण्यासाठी, जी महाराष्ट्रातील सर्वात उंच अशी देवीची मूर्ती आहे. ही जी इथे आहे ना, ही गेल्याच्या गेल्या वर्षीची आहे, जी घोड्यावरती होती आणि आता या वर्षीचं आपण दर्शन घेणार आहे. खूप उंच भव्य दिव्य अशी ही मूर्ती आणि खालती तिकडे राक्षसाचा वध करते आहे आणि बॅलन्सिंग मूर्ती आहे, एका पायावरती देवी आहे आणि मस्त वाटते आहे. खेतवाडीच्या आईचा विजय असो. खूप सुंदर असं रूप खेतवाडीच्या आईचं, महाराष्ट्रातील सर्वात उंच अशी देवीची मूर्ती. आणि इथे आपण बघू शकतो दर्शनासाठी खूप गर्दी आहे. चला आपण जाऊया पुढे. तर हे बघा, इथे करते आहे राक्षसाचा वध खेतवाडीची आई. बॅलन्सिंग मूर्ती, मूर्तिकार अरुण दत्ते यांची. आणि इथे आपण बघू शकतो एका पायावरती आहे देवी आणि दुसरा पाय तिथे मागच्या बाजूला हवेत आहे. खूप डिटेल वर्क केलेलं आहे इथे राक्षसामध्ये, पण मस्त वाटते देवीची मूर्ती. आणि इथे आपण देवीच्या आता चरणाजवळ आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, राजेश मगम.
हां, नाव का तुमचं?
मी या मंडळाचा अध्यक्ष आहे.
ओके.
40 वर्षापासून मी अध्यक्ष आहे या मंडळाचा.
अच्छा, आणि देवीचं या वर्षी किती वर्ष आहे?
हे आमचं 40वं वर्ष आहे आम्ही.
अच्छा, म्हणजे देवीला पण 40 वर्ष झाली, तुम्ही पण 40 वर्षापासून अध्यक्ष आहे.
हो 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 हो, <laughs> करेक्ट करेक्ट आहे.
मस्त. मला सांगा की आता खेतवाडीची आई येते, आता महाराष्ट्रातील सर्वात उंच गणेश म्हणजे उंच देवीची मूर्ती आहे, तर किती फुटाची मूर्ती आहे ही?
ही 25 फुटाची मूर्ती आहे आमची.
25 फुटाची. आणि मूर्तिकार अरुण दत्ते ना?
ही आहे अरुण दत्त आहे.
ओके, मग ती तरी किती वर्षापासून तरी अरुण दत्ते ही मूर्ती बनवतात?
आमच्या आता गेल्या 4 वर्षापासून अरुण दत्त देवी बनवत आहेत.
अच्छा, 4 वर्षापासून. कारण दरवर्षी काही ना काही वेगळं बघायला मिळतं म्हणजे बॅलन्सिंगचं.
वेगळं बघायला भेटतं.
काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
40 वर्षापूर्वी चालू केलेलं आहे, तो आम्ही त्यात फ्रेम ठेवायचो आम्ही याला.
हां
नंतर आम्ही गरबी ठेवायला लागलो, नंतर मग छोटी छोटी मूर्ती आणायला लागलो आम्ही. आज नंतर मग 2 फुटाची मग आम्ही हमरापूरवरनं मूर्ती आणायला लागलो, मग गिरगावात आणायला लागलो. मग आम्ही थोडी 8 फुटाची केली. आणि नंतर जेव्हा अरुण दत्तेकडे आम्ही गेलो तेव्हा आम्ही मग गेला तेव्हा त्यांनी आम्हाला स्ट्रेट 20 फुटाची दिलेली आम्हाला.
हां
नंतर 20 फुटाच्या नंतर मग घोड्यावरची आली, नंतर मग गेल्या ह्याच्यावरती आली, आणि आता चौथं वर्ष आहे आपली बघता तर बॅलन्सिंग मूर्ती आली आमची आता.
हां, मी ॲक्च्युली घोड्याची वरती जेव्हा होती ना तेव्हा मी पहिल्यांदा या ठिकाणी आलो होतो, पण ती बघितल्यानंतर असं वेळ लागलं की दरवर्षी आपण या ठिकाणी जायचं.
आणि घोड्याची मूर्ती तर आमच्या बोलतो ना, आमच्या सगळ्यात म्हणजे ती बेंचमार्क आहे घोड्याची मूर्ती, म्हणजे जी त्या त्या मूर्तीला म्हणजे तोडत नाही, जी त्या मूर्तीची पोज वगैरे आणि त्या घोड्याला जो तेज होता आणि त्या देवीला म्हणजे त्याबद्दल काही प्रश्नच नाही यायला.
हां, आणि सर्वात अजून एक सांगायचं म्हणजे विसर्जनासाठी तुमची मूर्ती ही तराफ्यावरनं जाते ना?
हो हो हो, दरवर्षी आम्ही जेवढ्या वर्ष आता जेवढी मोठी मूर्ती आणतो ती 40 वर्ष आम्ही तराफ्यावरनंच घेऊन गेलो आहे. आणि आम्ही जरा पण कॉम्प्रोमाइज करत नाही.
हां,
आम्ही मेन आपलं विसर्जन महत्त्वाचं आहे. आपलं जसं आपण देवी आणतो तशीप्रमाणे देवीला आपण सुखरूपपणे आपण देवीला पोहोचवतो आपण.
बरोबर. ॲक्च्युली हे भरपूर म्हणजे मंडळासाठी हे एक प्रकारे उदाहरणच आहे की किती उंच मूर्ती असली तरी आपण ते तराफ्यावरनं समुद्राच्या आतमध्ये नेऊन विसर्जन करू शकतो.
मला पण हे सगळ्यांना सगळ्या मंडळांना हे सांगायचं की तुम्ही प्रयत्न करा, तुमची मूर्ती नक्कीच तराफ्यावरनं जाईल. तुम्ही प्रयत्नच करत नाही असल्या कारणाने तुमची मूर्ती अशी हे होते आणि लोकांना मग बोलायला तुम्हाला हे होतं.
हां, तेवढी वेळ येते तेवढी.
हां, तर त्या तुम्ही असा चान्स देऊ नका त्यांना. तुम्ही तराफ्यावरनं घेऊन जा, आम्ही पण आमची एवढ्या गेल्या वर्षी तर आमची 32-34 फूट होती, तरी पण आम्ही बोला आम्हाला घेऊन जायचंच नाही, आम्ही घेऊन गेलो तराफ्यावरनं.
हा, खूप मस्त आहे. ॲक्च्युली या वर्षीची देवी पण मला खूप आवडली. मी ॲक्च्युली आगमनाला येऊ शकलो नाही काही कारणास्तव.
मी बघत होतो, मी तुमचा खास फॅन आहे, आम्ही बघत होतो, तुम्ही दिसलेच नाही कुठे यायला.
अरे हा, नाही नाही, ॲक्च्युली थोडं पर्सनल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही, पण देवीच्या दर्शनासाठी नक्की आलो आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
नाही, खूप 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 thank you, धन्यवाद धन्यवाद, जय.
Thank you. अंबे माते की. आणि या ताई आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले आहेत. नमस्कार ताई. हा, भेटून छान वाटलं तुम्हाला.
हो, आम्हालाही भेटून आनंद झाला आणि आमच्या मंडळाला तुम्ही भेट द्यायला आलात त्याबद्दल तुमचे आभार आहेत.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला thank you, bye bye. तर आता आपण खेतवाडीच्या आईचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वे चर्नी रोड, चर्नी रोडपासून तुम्ही 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या ठिकाणी पोहोचू शकतात. ही मूर्ती बनवली होती मूर्तिकार अरुण दत्ते. अरुण दत्ते म्हणजे तेच जे गणेश मूर्ती बनवली होती ना परळचा महाराजाची बॅलन्सिंगची मूर्ती, तीच मूर्ती यांनी इथे बनवलेली आहे. म्हणजे ही पण बॅलन्सिंग आहे, पण परळच्या महाराजाला कंपॅरिझन नाही. तर मूर्तिकार अरुण दत्ते, तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगू इच्छितो की या वर्षी तुम्ही कहर केला, जबरदस्त गणेश मूर्त्या तुम्ही यावर्षी सादर केल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी देवीच्या मूर्त्या पण तशाच आहेत जशा गणपतीच्या मूर्त्या असतात. बघूया आपण पुढे जसजसे काय आपल्याला कुठे कुठे बघायला मिळत ते.
आणि मेन म्हणजे गणेशोत्सवाचं फिवर राहुल वरून उतरत नाही अजून.
हा, म्हणजे मी दाखवलं नाही, म्हणजे मी या व्हिडिओमध्ये खेतवाडीच्या इकडे आल्यावरती देवीच्या बदली 3-4 वेळा गणेश मूर्ती हा शब्द माझ्या तोंडातून बाहेर आला. तर ही बोलली तसंच की गणेश मूर्तीचं जे आपल्याला ओढ असते ती आपल्याला वर्षभर आपली उतरत नाही आणि ती आतुरता कायम असते. आता आपण जात आहोत पुढच्या देवीला, ती देवी नक्कीच वेगळी. तर मित्रांनो, आता आपण शेवटच्या देवीच्या दर्शनासाठी पोहोचलो आहे, ते म्हणजे उमरखाडीच्या आईजवळ. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन म्हणजे सँडहर्स्ट रोड आहे. सँडहर्स्ट रोडवरनं तुम्ही जवळपास 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी पण आलो होतो, पण या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी खास आलोय आणि ते का ते तुम्हाला आता पुढे समजेल, कारण मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की वेगळं काहीतरी बघायला मिळेल ते याच व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रा.
नमस्कार, माझं नाव अंकित सुनील पाटील.
हा, नाव का तुझं? अच्छा, इथे आपल्यासोबत अंकित पाटील आहे. अंकित, उमरखाडीच्या आईबद्दल तुझ्याकडनं जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल.
सर्वप्रथम आमच्या मंडळाचा इतिहास सांगतो. आमच्या मंडळाची स्थापना झाली 1948 या साली आणि तेव्हापासून मंडळ अविरत परंपरा आणि रीतिरिवाज जपत आलेला आहे.
हां
गणेशोत्सव जो आम्ही दिमाखात साजरा करतो त्याचप्रमाणे आम्ही नवरात्रोत्सव पण साजरा करतो. आमच्या नवरात्रीचं वैशिष्ट्य हेच आहे की आमची जी ही देवीची सुबक अशी मूर्ती आहे ती चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि या देवीचे सुप्रसिद्ध मूर्तिकार सिक्वेरा ब्रदर्स ज्यांचा वसईला कारखाना आहे, हे ख्रिश्चन आहेत आणि त्यांचं जे काही देवीवरती भक्त आहे ते अपरंपार आहे.
हां, ओके
त्याचबद्दल देवीबद्दल जर सांगायला गेलं तर ही पूर्ण देवी चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि ही फोल्डिंग मेकॅनिझमची बनवलेली आहे. म्हणजे एक वर्ष ही देवी उभी असते तर एक वर्ष देवी ही बसलेली असते.
ओके,
त्याचप्रमाणे माझ्या पाठीचा तुम्ही सिंह बघू शकाल, हा सिंह पण पूर्ण एक सिंगल पीस चंदनाच्या लाकडाने बनवलेला आहे आणि त्याचप्रमाणे जे डोळे आहेत देवीचे आणि त्याचप्रमाणे सिंहाचे हे ऑस्ट्रेलियन इम्पोर्टेड, म्हणजे 1970 साली या देवीची संकल्पना घेऊन आम्ही बनवली आणि त्याचप्रमाणे 1970 सालापासून ही देवी आणि जे डोले हे ऑस्ट्रेलियन इम्पोर्टेडवाले आहेत, ह्याच्यामध्ये कुठेच काही फेरबदल असा केलेला नाही आहे.
अच्छा, ओके
आणि त्याबद्दल अजून सांगायला गेलं तर जर मी म्हणालो की सिंह वन पीस आहे, तर जर या सिंहाला जर आम्हाला कुठेही ट्रान्सपोर्ट किंवा लॉजिस्टिक्सचा यूज करायचा असेल तर आम्हाला नाण्यामध्ये एक 15 ते 20 मुलं लागतात उचलायला, एवढा वजन तो सिंह आहे.
ओके. ॲक्च्युली देवीचं रूप खूप सुंदर वाटते, म्हणजे एखादी देवी जेव्हा आपल्यासमोर जेव्हा प्रकट होईल ना तशा पद्धतीची खूप छान वाटते ती. म्हणजे यावर्षी उभी आहे, म्हणजे गेल्या वर्षी ती बसलेली होती.
बसलेली होती, बरोबर.
ओके, मग या देवीचं आगमन विसर्जन कशा प्रकारे असते मग?
कसं असतं की देवी आपली ही मंडळाच्या ऑफिसमध्येच आपण ठेवतो आणि ती वर्षभर आपण प्रिझर्व करतो. आणि जसं नवरात्र आहे, त्याच्या एक 6-7 दिवसा अगोदर आपण देवीची त्याच्या मेकॅनिझमनी आपण देवी उभी करतो. तर आपल्याकडेच देवीची मूर्ती असल्यामुळे आपण आगमन विसर्जन हा कोणता प्रकार करत नाही. विसर्जनाचा एक प्रकार सांगतो, जसे आपल्याकडे घट मांडलेले असतात ते घट आपण चौपाटीवरती विसर्जनाला घेऊन जातो आणि कलशात चौपाटीचं पाणी घेऊन येऊन आपण त्यात तो पुजारीच असतो.
हां.
9 दिवस एकच सिंगल पुजारी असतो आणि तोच पुजारी 9 दिवस पूजा करतो आणि त्याच्यानंतर तोच माणूस घटसुद्धा गिरगाव चौपाटीवरती घेऊन जातो विसर्जनाला आणि ते कलशातनं पाणी घेऊन येतो.
ओके.
आणि एक दसऱ्याच्या दिवशी 11:30-12च्या दरम्यान आपण देवीवरती पाणी शिंपडतो. जे काय आपले मंत्र, जे काय आपण जसं मी मला पहिले सुद्धा बोललो की आपण परंपरा जपत आलेलो आहे, त्या परंपरेनुसार आपण आपला चौपाटीचा पाणी थोडा आपण अंगावरती शिंपडतो, पायाला लावतो आणि आपण मूर्ती ढाकून ठेवतो.
हां. ओके, ॲक्च्युली खूप छान माहिती दिलीस. आणि अजून एक सांगायचं म्हणजे मुंबईमध्ये असे खूप कमी मंडळ आहेत जे गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव दोन्ही पण साजरा करतात. आणि इकडल्याबद्दल सांगायचं म्हणजे दोन्ही पण दिमाखातच असतात, म्हणजे गणेशोत्सवाचा प्रश्नच नाही आणि देवी पण अशी आहे जी काहीतरी वेगळेपण आहे, म्हणजे प्रत्येकाला इथे दर्शनासाठी यायला नक्कीच आवडेल.
नेहमीचप्रमाणे उमरखाडी आजपर्यंत गणेश उत्सव आणि नवरात्रासाठी काहीतरी नवीन आणि काहीतरी वेगळं आणायचा नेहमीच प्रयत्न करतो दरवर्षी. यावर्षी गणेशोत्सव आपण जे काय आम्ही वेगळेपण आणायचा प्रयत्न केला आणि जे मूर्तिकार प्रशांत देसाईंनी त्यांचा वेगळेपण करून दाखवलं या पूर्ण मुंबापुरीला, त्याचप्रमाणे आम्ही नवरात्रोत्सवामध्ये पण काही ना काहीतरी वेगळं पण ऑलरेडी आमच्या एन्सिस्टर्सनी दिलेलं आहे, पण आम्ही पण करायचा प्रयत्न करतो.
नक्कीच, thank you, खूप छान माहिती दिलीस.
जय गणेश. जसं मी तुम्हाला म्हणालो की आपली देवी रेनॉल्ड सिक्वेरा ब्रदर्स यांनी बनवले, तर त्यांचे काही डिटेल्स त्यांनी एम्बॉस केलेले आहेत. रॉक अँड रेनॉल्ड हे दोन भाऊ आहेत आणि त्यांचाही सिक्वेरा ब्रदर्स म्हणून गिरीज वसईला त्यांचा कारखाना आहे.
ओके
1970 साली त्यांनी ही उभी मूर्त बनवलेली आणि त्याच्यानंतर अल्टरनेट म्हणजे बसलेली मूर्त 1989 साली बनवली. ह्याची संपूर्ण माहिती ऑलरेडी ह्या पाटावरती दिलेली आहे.
ओके. आणि देवीचं रूप आहे ना, म्हणजे असं वाटतं की त्या देवीकडे बघतच राहावं, भारी. तर आता आपण या उमरखाडीच्या आईचं दर्शन घेतोय. खूप सुंदर अशी देवीची मूर्ती वाटते आणि देवीचा जो स्किन टोन आहे ना तो पण अशी देवी म्हणजे जिवंत आपल्यासमोर अशी प्रसन्न झाली अशा प्रकारे जाणवते. खूप मस्त वाटते. आणि तो मित्र म्हणाप्रमाणे की ही मूर्ती आहे ती ॲक्च्युली फोल्डिंगमध्ये आहे, म्हणजे एक वर्ष बसलेली असते आणि एक वर्ष देवीची मूर्ती उभी असते. खूप मस्त. तुम्ही जर या ठिकाणी ओटी वगैरे भरायला आलात तर देवीच्या चरणापाशी तुम्ही जाऊ शकतात आणि जबरदस्त मूर्ती, खूप आवडली. उमरखाडीच्या आईचा विजय असो.
तर चला मित्रांनो, आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. या व्लॉगमध्ये आपण देवीचं दर्शन घ्यायला निघालेलो होतो आणि सुरुवात केली होती आपण दगडीचाळपासून. म्हणजे दगडीचाळच्या देवीचं आपण पहिलं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण गेलो आर्थर रोड नाक्याच्या देवीला, त्याच्यानंतर गेलो सात रस्त्याच्या माऊलीला, त्याच्यानंतर आपण गेलो खेतवाडीच्या आईला आणि शेवटचं आपण आलो उमरखाडीच्या आईच्या दर्शनासाठी. मी सुरुवातीलाच बोललो होतो की प्रसिद्ध, उंच आणि वेगळ्या आपल्याला देवीच्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी या म्हणजे व्लॉगमध्ये आपण बघणार आहे. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला, म्हणजे प्रत्येक मंडळाच्या इकडे जाऊन कोणाशी तरी संवाद साधण्याचा आणि त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचा. उमरखाडीच्या आईबद्दल तुम्ही सर्व माहिती ऐकलीच असेल आणि नक्कीच ती वेगळी होती, म्हणजे चंदनाची देवी. आणि खेतवाडीची आई ही सर्वात उंच महाराष्ट्रातली आणि सातरस्त्याची माऊली म्हणजे खूप सुंदर असं रूप. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या त्या ठिकाणी भेट द्या. मी कसं कुठला स्टेशन जवळ वगैरे ते तुम्हाला सर्व सांगितलं. ॲक्च्युली कसं आहे की हे देवी दर्शनची जी व्हिडिओ होती ना ती वेगळ्या वेगळ्या अंतराची होती. उदाहरणार्थ कसं आपण गणपतीची जेव्हा बनवतो ती लालबाग परळ असते किंवा खेतवाडी असते, ते कसं एकाच ठिकाणी सगळे आपल्याला लाईनीमध्ये बघायला मिळतात. पण देवीचं तसं नाही आहे. हा व्लॉग आपण लॉंग डिस्टन्सचे घेतले होते जे प्रसिद्ध होते आणि या देवींचे मी दरवर्षी दर्शन घेतलं होतं. तर म्हटलं आपण जातोय तर म्हटलं व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचूया. असेच देवीचे दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे माझा नक्कीच प्रयत्न राहील. आता हा व्लॉग मी इथे थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत अंबे माते की Bye bye.
जय, बाय बाय.